बदलापूरचं आंदोलन राजकीय प्रेरित होतं या मुख्यमंत्र्यांच्या आरोपाचा शरद पवारांनी समाचार घेतलाय. मुख्यमंत्री eknath shinde यांनी हे विधान करायला नको हवं होतं असं उत्तर शरद पवारांनी शिंदेंना दिलंय. बदलापूरचं आंदोलन राजकीय प्रेरित होतं असा आरोप मुख्यमंत्री eknath शिंदेंनी केला होता. याला शरद पवारांनी आज उत्तर दिलं. कोणता पक्ष आंदोलनात होता असा सवाल त्यांनी शिंदेंना विचारला.
आंदोलन होतं ते पॉलिटिकल मोटिवेटेड होतं असं माझं म्हणणं आहे. कारण इतक्या फटाफट कधी आंदोलन जेव्हा होतं ते स्थानिक लोक असतात, तिथं स्थानिक लोक हाताच्या बोटावर मोजण्या इतके होते आणि इतर ठिकाणून गाड्या भरून भरून त्या ठिकाणी आंदोलनकर्ते आले होते आणि मंत्री महोदयांनी समजून त्यांच्या सगळ्या मागण्या ज्या मागण्या होत्या त्या सगळ्या पूर्ण केल्या तरी हटायचं काम नाव घेत नव्हते. याचा अर्थ त्यांना हे बदनाम करायचं होतं सरकारला.
कुठला राजकीय पक्ष ह्याच्यात होता. असा प्रकार झाल्याच्या नंतर हे राजकीय होतं, आणखीन काहीतरी टीका टिप्पणी करणं हे योग्य नाही. मुख्यमंत्र्यांनी असं बोलले नसते तर बरं झालं असतं. हा प्रश्न आपल्या संवेदना व्यक्त करण्याच्याबद्दल त्या लोकांच्या त्या अस्वस्थतेचा आहे आणि इथं कुणीही राजकारण आणलं नाही, आम्हाला लोकांच्या मनात सुद्धा नव्हतं.
Zee 24 taas.